नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दोन महत्त्वाच्या घटना त्याबद्दल मी बोलणार आहे. सगळ्यात प्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करतो आहे. Parbhani शहरामध्ये संविधानाच्या विडंबनेचा, अपमानाचा जो प्रकार घडला आहे त्या आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी अशी सर्वांचीच इच्छा आहे. कारण Sanvidhan हे भारताचा प्राण आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं Sanvidhan हे आजपर्यंत आपल्यासाठी मार्गदर्शक ठरत आलं आहे. लोकशाहीच्या मार्गाने जाणारं Sanvidhan आणि त्याचा अपमान ही अत्यंत लांछनास्पद गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी आणि त्याचा मी जाहीर निषेध करतो. दुसरी घटना आहे पत्रकारांबाबतची आहे, होय, की VanchitBahujanAaghadi या बाबतीत जो एक भ्रम झाला होता पत्रकारांना त्याबाबत, आणि तसेच PrakashAmbedkar, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे अभिनंदन. वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे पुन्हा एकदा. आता भ्रम जो पत्रकारांबाबत म्हटला त्याबाबत मी बोलतोय. वंचित बहुजन आघाडीला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला अशी बातमी काल काही न्यूज चॅनल्सनी चालवली आणि मी त्या बातमीचा पाठपुरावा केला. त्यावेळी मला लक्षात आलं की हा पत्रकारांचा भ्रम आहे. म्हणजे शेगाव येथे जी राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली आणि तेथे PrakashAmbedkar यांची जी निवड झाली त्याबाबतची बातमी देताना हा भ्रम कसा गेला माहीत नाही, पण वंचित बहुजन आघाडीला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला अशी बातमी बाहेर आली आणि ती बातमी चुकीची आहे, भ्रमातून निर्माण झालेली आहे. कारण एखाद्या पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळण्यासाठी जे काही निकष आहेत ते निकष वंचित दुर्दैवाने पार करू शकलेले नाही किंवा पूर्ण करू शकलेले नाही आहे. प्रादेशिक पक्षाचे किंवा राष्ट्रीय पक्षाचे जो दर्जा मिळत असतो त्याचे निकष वंचित बहुजन आघाडीने पार केलेले नाही, त्यामुळे ती एक भ्रमिक बातमी आहे, भ्रमातून निर्माण झालेली आहे. आणि त्यावरून देखील हे कळतं की पत्रकारांचा अभ्यास कसा अपुरा असतो. होय, या अपुरा अभ्यासाचं अजून एक उदाहरण आहे. काल SujatAmbedkar, वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते, यांची मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये SujatAmbedkar यांनी वंचित बहुजन आघाडीची ध्येय धोरणे, उद्दिष्टे आणि वंचित कसं तळागाळातील लोकांसाठी काम करतंय हे देखील स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं, होय, त्यांनी बाईट देताना हे सांगितलं आहे की वंचितची खरी ताकद आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुमच्या लक्षात येईल. गेल्या 5 वर्षापासून त्या निवडणुकाच झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळं वंचितला योग्य न्याय मिळालेला नाही. त्या निवडणुका होतील त्यावेळी तुम्हाला वंचितची ताकद दिसेल आणि मग पुढच्या वेळी आम्ही 50 आमदारांचं लक्ष ठेवून निवडणुकात उतरणार आहोत.
असं सुजात आंबेडकर यांनी स्पष्ट केलं. त्या पत्रकाराची गंमत आली. ती मुलाखत तुम्हाला मिळेल सोशल मीडियावर बघायला किंवा यूट्यूबवर. त्या पत्रकाराने विचारलं की तुम्हाला असं वाटत नाही का की वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते म्हणून सुजात आंबेडकर यांनी पक्षाला प्रोजेक्ट योग्य पद्धतीने केलेलं नाही? पत्रकाराला काय विचारतंय नेमकं, तो गोंधळच होता अर्थात. सुजात आंबेडकरांनी पुन्हा एकदा विचारलं, तुम्हाला काय म्हणायचं आहे, प्रोजेक्ट म्हणजे काय? बघा, खूप काळजी घ्यावी लागते अशा अभ्यासू, हुशार, बुद्धिमान लोकांशी बोलताना. म्हणजे आदरणीय प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर यांच्यावर जरी वेगळ्या पद्धतीची टीका होत असली, अर्थात ती टीका फालतू टीका आहे असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांच्या केसांवरून टीका होते. एखाद्या माणसाने केस कसे वाढवले आहेत त्यावरून त्याचं व्यक्तिमत्व किंवा त्याची बुद्धी, त्याचं चातुर्य हे सिद्ध होत नसतं कधीच. आणि काल सुजात आंबेडकर यांनी पुन्हा एकदा विचारलं की तुम्हाला काय नेमकं म्हणायचं आहे, तेव्हा सांगितलं की सुजात आंबेडकर यांनी पक्षाला योग्य पद्धतीने प्रोजेक्ट केलं नाही, त्यांनी जास्ती प्रचारात सहभाग घेतला नाही असं तुम्हाला वाटतं का? सुजात आंबेडकर हसले आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या खालोखाल मी प्रचारसभा घेतलेल्या आहेत 39 असा त्यांनी उल्लेख केला, आकडा सांगितला स्पष्ट, 39 प्रचारसभा मी घेतल्या आहेत आणि त्यामुळे तुम्हाला अर्धवट अशी माहिती दिसते आहे. पुढच्या वेळी प्रश्न विचारताना पुरेशी माहिती घेऊन प्रश्न विचारावा असा त्यांनी त्या पत्रकारांना टोला मारलेला आहे. तेव्हा यापुढे पत्रकारांनी सावध राहिलंच पाहिजे. आता पत्रकारितेबद्दल देखील एक मुद्दा माझ्या डोक्यात येतोय. मी गेल्या 4-5 महिन्यांपासून म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासूनच, खरं तर हे चॅनल जुनं आहे माझं, त्याला 1 वर्ष होऊन गेलं आहे, पण गेल्या 5-6 महिन्यामध्ये मी सातत्याने VanchitBahujanAaghadi आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दलची व्हिडिओ बनवतो आहे. स्वाभाविक आहे, माझी खरोखर इच्छा होती की प्रकाश आंबेडकर हे बुद्धिमान, हुशार आणि न्याय देणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त प्रगती केली पाहिजे आणि ते आपल्या राज्यासाठी काय देशासाठीच मार्गदर्शक ठरू शकतील आणि म्हणून त्या उद्देशाने मी त्यांच्याबद्दलचे व्हिडिओ बनवले, त्यांची एक बाजू लावून धरली होती. काही लोकांनी माझ्यावर हा शिक्का मारला की हा वंचित बहुजन आघाडीचाच प्रवक्ता आहे. माझे मित्रमंडळी असतील, काही कॉमेंट्समध्ये देखील बघायला मिळालं, काही लोकांनी मला बीजेपीची बी टीम असं देखील उल्लेख केलं की VanchitBahujanAaghadi बीजेपीची बी टीम आहे आणि तू पण त्यांचाच माणूस आहे. काही लोकांनी माझ्या आडनावावरून, माझ्या कॉमन मॅन नावावरून, माझ्या बोलण्यावरून किंवा सोशल मीडियाच्या माझ्या खात्यावरून जातीबद्दलही उल्लेख केलेले आहेत.
निष्पक्ष पत्रकारिता हा पत्रकारितेचा खरा निकष आहे, हे तुम्हालाही मान्य असेल. निष्पक्ष पत्रकारिता, आणि मला खरोखर निष्पक्षपणे पत्रकारिता करण्याची इच्छा आहे. आपण सध्याचा जो सोशल मीडिया आहे त्यांना प्रेस्टिट्यूट असं म्हणतो किंवा विकले गेलेले असं म्हणतो. कुठल्या तरी प्रस्थापित पक्षाच्या वळचणीला जाऊन बसलेला सोशल मीडिया किंवा पत्रकार असं मला व्हायचं नाही आहे. त्यामुळे आता मी इतर पक्षांच्या बद्दल देखील व्हिडिओ बनवणार आहे. निष्पक्षपणे बनवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. मग त्याच्यामध्ये प्रस्थापित पक्ष असतील, दुर्लक्षित पक्ष असतील, कोणताही पक्ष असेल, योग्य ती बातमी त्याबद्दलची, त्याबद्दलचा भ्रम, त्या बातमीचा खरे खोटेपणा किंवा त्याबाबतचे हेतू त्या राजकीय नेत्यांचे किंवा त्या पक्षाचे, हे सगळे मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे वारंवार वंचित बहुजन आघाडीचेच व्हिडिओ बनवतो हा जो आरोप माझ्यावर होतो आहे तो नक्कीच पुसला जाईल. आणि तुम्हाला देखील सगळ्या माझ्या दर्शकांना विनंती आहे की आपण मी जे काही बनवतो त्याबद्दलच्या सूचना नक्कीच देत चला. माझ्या पत्रकारितेमध्ये काही चुका आढळत असतील तर त्याही जरूर मला दाखवा. मी जे काही विश्लेषण करतो त्यात चुकीच्या गोष्टी आल्या तर त्याबद्दल देखील जरूर तुम्ही कॉमेंट करू शकता. पण केवळ वंचित बहुजन आघाडीचेच व्हिडिओ यापुढे मी बनवेन असं अजिबात नाही आहे. कारण पत्रकार म्हटलं म्हणजे सर्वच देशातील राजकीय घटना, राजकीय पक्ष, राजकीय नेते याबाबतचं विश्लेषण मला करता आलं पाहिजे, तरच ती चौफेर पत्रकारिता होईल. अन्यथा माझ्यावर देखील हा शिक्का बसेल की हा वळचणीला वंचितच्या जाऊन पडलेला पत्रकार आहे आणि मला तो शिक्का नको आहे कुठल्याच बाबतीत. मला निष्पक्ष पत्रकारिता करायची आहे आणि तुम्ही सगळे साथ द्याल अशी मला आशा आहे. पुन्हा एकदा संविधानाच्या अपमानाबद्दल जाहीर निषेध, तीव्र निषेध. अतिशय लांछनास्पद अशी घटना आहे. संविधानाच्या बाबतीत देखील भारतीय राष्ट्रध्वजाचे जसे नियम आहेत, कडक नियम आहेत, ते तसेच नियम बनवावेत अशी माझी इच्छा आहे, बनवले जावेत. त्यासाठी वेगळा कायदा यावा. कारण हल्ली संविधान कोणीही हातात घेऊन फिरतं. इतकंच नव्हे तर नागपूरमध्ये काय घडलंय तुम्हाला माहिती आहे की संविधान असं नाव असलेल्या डायऱ्या वाटण्यात आल्या, रिकामी कोरी पानं आणि वर कव्हरला संविधान नाव. संविधान इतकं सोपं नाही किंवा इतकं स्वस्त देखील नाही की कोणीही ते हातात घेऊन फिरावं. आणि संविधानाचा हा देखील एक अपमानच मी मानतो. त्यावेळी देखील मी निषेध केला होता की अशी कोरी पानं असलेली डायरी, त्याला संविधान नाव देणं हे कितपत योग्य आहे, तो देखील एक अपमान आहे, संविधानाची विडंबना आहे. त्याला तुम्ही डायरीला वेगळं नाव देऊ शकत होता, तुमच्या पक्षाचं नाव देऊ शकत होता, त्याला संविधान नाव देणं किंवा उठसूट हातात संविधान घेऊन फिरणं आणि आपल्या प्रत्येक बोलण्याला संविधानाचा दाखला आहे असं म्हणणं हा देखील एक प्रकारचा गुन्हा आहे किंवा संविधानाचा अपमानच आहे. त्यामुळे संविधानाबाबतीत देखील कडक कायदे झाले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
Parbhani मध्ये मोठं आंदोलन उभं राहिलेलं आहे आणि त्या आरोपीला ज्यांनी संविधानाची विडंबना केली, एका प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय, एका ऑटोरिक्षा चालकाने, की त्यांनी ते बघितलंय, हा पुतळ्यावर चढला होता हा गृहस्थ आणि नंतर त्यांनी Sanvidhan फेकलं. त्यानंतर मध्यस्थी करून किंवा त्यानंतर त्यांनी आरोपीला पकडलं, मारझोड केली. मीडियाकडून तो आरोपी माथे फिरवे असं सांगितलं जात आहे, त्याचं नाव सांगितलं जात नाही. याचं कारण आहे, कारण सामाजिक शांततेचा भंग व्हायला नको म्हणून. मात्र वंचित हे कायद्यानेच आंदोलन करत आहे, संविधानाच्या मार्गानुसारच चळवळ आहे वंचितची आणि हे आंदोलन नक्कीच पूर्णत्वास गेलं पाहिजे. जास्तीत जास्त जनतेने याला पाठिंबा दिला पाहिजे. केवळ वंचितच्या समर्थकांनी नाही किंवा संविधानवादी लोकांनी नाही, तर देशातील प्रत्येक नागरिकांनी याचा निषेध केला पाहिजे आणि संविधानाबाबत देखील आता यापुढे कडक कायदे झाले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. बघूयात लोकसभेत त्याबाबत काही कायदा होतो काय, संविधानाबाबतचे नियम स्पष्ट केले जातात काय. यापुढे निष्पक्ष पत्रकारिता करणार आहे. याचा अर्थ असाही नाही की मी वंचितच्या बाजूने बोललो होतो, वंचितची बाजू मांडत होतो मी आणि ती योग्य वाटली म्हणून मांडत होतो. यापुढे देखील असाच प्रतिसाद देत राहाल अशी आपल्याकडून आशा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या भूमिकेबाबत सूचना नेहमी स्वागतार्ह आहेत. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह.